श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, बराच वेळा आपण खूप मेहनत घेतो, खूप कष्ट देखील करतो, तरी सुद्धा आपल्याला आपल्या कष्टाचे, आपल्या मेहनतीचे फळ मिळत नाही. म्हणावं तसं यश आपल्याला त्यामध्ये मिळत नाही. मग मग आपण भरपूर वेळा आपल्या नशिबाला दोष देत राहतो की माझं नशीब वाईट आहे, माझा नशीब खराब आहे, बाकी सगळ्यांना सगळं काही मिळतं आणि मला काहीच मिळत नाही. हा असा गैरसमज आपल्या मनात येत असतो आणि मग तो व्यक्ती नशिबाला दोष कायम देत राहतो. परंतु यामध्ये त्यांच्या नशिबाची काही चूक नसते. काही वेळेला काही दोष जे आहेत ते काही पीडा, काही अडचणी त्यांच्यावर आलेले असतात, कारण त्यांची ती वेळ चांगली नसते, म्हणून आपल्यासोबत असं घडत असतं. आपल्याला जे आपल्या नशिबातलं हवं आहे ते काहीच आपल्याला मिळत नाही. तुम्हालाही तुमच्या नशिबातलं हवं असेल किंवा जे नशिबात नाही ते सुद्धा तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही सुद्धा एक स्वामींची सोपी सेवा करून बघा. तुम्हाला फक्त सात दिवसांच्या कालावधी काढायचा आहे आणि त्यामध्ये तुम्हाला हे सेवा करायची आहे. सात दिवस काही नियम पाळायचे आहे आणि नशिबातला किंवा नशिबात नसेल ते सुद्धा तुम्हाला स्वामी सगळं तुम्हाला देतील. ज्या तुमच्या काही इच्छा असतील त्या सगळ्या इच्छा देखील तुमच्या पूर्ण होतील. ही एक प्रभावी सेवा तुम्ही करून बघा. सात दिवस काढा आणि सात दिवस ही सेवा करा. तुमची जे काही इच्छा असेल, अडचण असेल ते नक्कीच दूर होईल. कष्टाला आपल्या नशिबाची साथ असणं हे गरजेचं आहे. त्यासाठीच आपल्याला काही सेवा आणि उपाय सुद्धा करायचे असतात. त्यामधलीच ही सेवा आहे. आता ती सेवा कोणती आहे याबद्दल संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, ही सेवा जी आहे ते आहे गुरुचरित्र पारायण. ज्या भक्तांनी मनापासून संपूर्ण विश्वासाने गुरुचरित्र पारायण केले आहे त्यांच्या सगळ्या इच्छा पूर्ण झाल्याच आहेत. बघा, आताच आपण स्वामी पुण्यतिथी निमित्त गुरुचरित्र पारायण केले असेल तर तुम्हाला नक्कीच अनुभव आला असेल. जे जे कोणी गुरुचरित्र पारायण करतो त्याला नक्कीच अनुभव येत असतात. हा एक पवित्र ग्रंथ आहे. या ग्रंथामध्ये त्रेपन्न अध्याय आहेत आणि ते सात दिवसामध्ये आपल्याला कशा पद्धतीने वाचायचे आहेत हे सुद्धा या ग्रंथामध्ये दिलेले आहेत. त्यासोबत याचे नियम सुद्धा असतात. तर तर याबद्दलची सविस्तर माहिती सुद्धा आपल्या चॅनलवरती आहे, तो व्हिडिओ सुद्धा तुम्ही बघू शकता. त्याचबरोबर या ग्रंथामध्ये पहिल्याच पेजवर ते दिलेलं सुद्धा आहे की आपल्याला काय नियम पाळायचे आहे, कशा पद्धतीने आपल्याला हे ग्रंथ पूर्ण वाचायचा आहे हे सुद्धा या ग्रंथामध्ये दिलेलं आहे. हा ग्रंथ खूप अतिशय महत्त्वाचा आहे. हा ग्रंथ आपल्याला वर्षामधनं दोन वेळा केंद्रामध्ये वाचला जातो. म्हणजे म्हणजेच काय तर दोन वेळा अखंड नामजप यज्ञ सप्ताह जेव्हा आपल्या केंद्रामध्ये सुरू होतो तेव्हा हे पारायण आपल्या केंद्रामध्ये होत असतं.
पण तुम्ही सुद्धा घरी सुद्धा या ग्रंथाचे पारायण आवर्जून करू शकतात. तुम्ही फक्त एकच वेळा गुरुचरित्र पारायण करून बघा, नक्कीच तुमच्या कुठल्याही प्रकारच्या अडचणी असो ते नक्कीच दूर होतील. तुमची मनोकामना पूर्ण होईल आणि तुमच्या नशिबात जे नसेल ते सुद्धा तुम्हाला मिळेल. ज्यांनी ज्यांनी गुरुचरित्र पारायण केले आहे त्यांच्या सगळ्या इच्छा पूर्ण झाल्या आहेत. त्यांच्या नशिबात जे नव्हतं ते सुद्धा त्यांना मिळालं आहे. त्यांनी स्वामीकडून जे काही मागितलं आहे ते सगळे स्वामींनी त्यांना दिलं आहे आणि त्यांना चांगला सुद्धा अनुभव आलेला आहे. म्हणून तुम्ही सुद्धा गुरुचरित्र पारायण नक्कीच करा. हे पारायण जे आहे मार्गशीर्ष महिन्यामध्ये दत्त जयंती निमित्त सुद्धा वाचलं गेलं जातं आणि आता स्वामी पुण्यतिथी निमित्त सुद्धा गुरुचरित्र पारायण जे आहे ते केलं जातं. आता हा गुरुचरित्र पारायणाचा कालावधी जो असतो म्हणजे सात दिवसांमध्ये आपल्याला हे पूर्ण पारायण करायचं असतं. रोज काही नियमांचे पालन करून हे पारायण तुम्हाला करायचे असतं. त्याचबरोबर काही खाण्याचे सुद्धा नियम असतात. ज्या व्यक्तींनी गुरुचरित्र पारायण केले आहे त्यांना ते सगळं काही मिळालं आहे. म्हणून काही लोक वर्षामधनं सात किंवा अकरा किंवा मग नऊ पारायण सुद्धा करतात. तुम्ही वर्षातून एक पारायण केलं तरी सुद्धा खूप आहे. म्हणून तुम्ही पारायण नक्कीच करा, कारण हे पारायण केलं तर स्वामी तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करतील. तुमच्या नशिबात जे नाही ते सुद्धा तुम्हाला देतील. म्हणून जर तुम्हाला तुमच्या नशिबातले किंवा नशिबात नसलेले सुद्धा सगळं काही मिळवायचं असेल तर स्वामींची ही सेवा नक्कीच करा. गुरुचरित्र पारायण तुम्ही नक्कीच करा. तुम्ही मेहनत करत आहात, तुम्हाला फळ मिळत नाही, तुमच्या कष्टाला नशिबाची साथ मिळावी यासाठी आपल्याला आवर्जून हे सर्व सेवा आणि उपाय करायचे असतात. त्यामधली ही सर्वात प्रभावी सेवा जी आहे ते गुरुचरित्र पारायण आहे. तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.